डिस्कव्हरी चॅनलवरती कार्यक्रम बघितला होता की त्यांनी त्यात सौंदर्याची व्याख्या ह्याच्याकरता त्यांनी एक 8 नियम बनवले होते. तर त्यांचं असं म्हणणं आहे की 8 मधले 5 नियम तरी प्रत्येकाला लागू पडतात, म्हणजे 50%च्या वरती मेजॉरिटी लागू पडती.
हं. हं.
म्हणजे प्रत्येक जण सुंदर असतो, सुंदर नाही असं कोणी नसतं.
हं. सुंदरच आहे. कोणीच नाही. हं.
सौंदर्याच्या व्याख्येत प्रत्येक जण बसत असतो.
हं.
आता जेव्हा पुढं त्याचा फोटो चांगला का येत नाही, तर त्यावेळेला मी सगळा दोष हा फोटोग्राफरला देतो की तिथं फोटोग्राफरचे स्किल लॅग होतात.
अच्छा.
म्हणजे आता घरातल्या मुलांना जर आपण ओरडून चल बस फोटोला, मुलं तोंड फुगवूनच बसणार आहेत फोटोला.
हां, हां. वाकडं तोंड करून.
पण तुम्ही त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांच्याशी हसत खेळत फोटो काढा, कॅन्डिड फोटो काढा, तुम्हाला एकदम चांगले फोटो मिळतात.
हं. हं.
त्याच्यासाठी मी लोकांना सांगतो तुम्ही कॅन्डिड फोटो काढा. म्हणजे कॅन्डिड फोटोग्राफी हा एक फोटोग्राफीतला प्रकार आहे की ज्यात सब्जेक्टच्या नॉलेजशिवाय, म्हणजे त्याला कळत नाही म्हणजे की आपला फोटो काढला जातोय, पण आपण त्याचे फोटो काढतो.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे आपण बरेचदा नॅचरल एक्सप्रेशन्स त्यात कॅप्चर करतो.
हं.
त्याच्यातून आपण कुणाचेही फोटो फार चांगल्या प्रकारे काढू शकतो.